नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर हा बुधवारचा व्हिडिओ आहे. तुम्हाला 2 दिवसाचे व्हिडिओ मिक्स येणार आहे आज. तर बुधवार आणि गुरुवार हे दोन व्हिडिओ मिक्स येणार आहे तुम्हाला दोन दोन दिवसाचे. तर तुम्ही बघू शकतात. तर आमची लाईट गेलेली आहे. तर लाईट गेल्या कारणाने ना काहीच काम झालेलं नाही माझं, ना स्टिचिंगचं झालेलं आहे ना काहीच झालेलं आहे. आणि लाईट गेलेली होती बुधवारी सकाळी 7 वाजेपासून. तर त्याच्यामुळे बुधवारी सकाळी 7 वाजेपासून गेलेली होती लाईट, बघू शकता तुम्ही. तर लाईट पण गेलेली असली माझ्या घरामध्ये तरी पण बघू शकतात किती उजेड येतो माझ्या घरामध्ये, बघू शकतात तुम्ही. तर तुम्हाला दाखवते मी किती उजेड येतो, बघू शकता. इकडनं पण हा खिडकीमधून पण उजेड येतो हॉलच्या. आणि सगळं म्हणजे खूप म्हणजे बघू शकता तुम्ही, पंखा लाईट वगैरे लावायची गरज नाही एवढा हॉलमध्ये आणि किचनमध्ये उजेड येतो. आणि मला हे ब्लाऊज स्टिचिंग करून द्यायचं होतं, कारण ह्या कस्टमरला जायचं होतं महाकुंभला. पण काही कारणामुळे ना यांना पण शक्य झालं नाही जाता. पण मी शिवून दिलेलं आहे त्यांचं ब्लाऊज. जर बघू शकता तुम्ही. तर शिवायला या ब्लाऊजने मला इतका त्रास दिला ना, तुम्हाला काय सांगू. पण मी कटिंग करून ठेवलेलं होतं, म्हटलं कटिंग करून ठेवते. त्यानंतर मी काय केलं ना, मला लाईट केलेली तशी आपण आपली आंघोळ पाणी वगैरे आवरूया. तर मी काय केलं ना, आंघोळ पाणी वगैरे आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग मी काय केलं ना, दरवाजाच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढली बुधवारी, बघू शकतात तुम्ही. तर सुंदर असे लक्ष्मीचे पावलं काढले मी. आणि लक्ष्मीचे पावलं काढण्याच्या नंतर बघू शकता तुम्ही, छोटीशी रांगोळी काढलेली आहे. बघू शकता फुलांची पानांची, बघू शकतात. सुंदर अशी मी बुधवारी सकाळी रांगोळी काढली, बघू शकतात तुम्ही. आणि मला खूप आवडलं. म्हणजे काय करणार आहे आता, लाईटच केलेली होती, मग म्हटलं बसून काय करायचं. आणि साड्या पण मी फॉल लावून ठेवलेल्या नव्हत्या घालून मशीनीने, की चल मला वरतून हातशिलाई करता येईल. आणि नंतर मग काय झालं ना, म्हटलं तुम्हाला खिडकीच्या तून किती सूर्यप्रकाश त्याचा पण व्हिडिओ दाखवूया. तर बघू शकतात तुम्ही, माझ्या घरात सूर्यप्रकाश आलेले होते, बघू शकतात. आणि किती सुंदर असा सूर्यप्रकाशाचं तेज माझ्या घरात येतं, बघू शकतात तुम्ही. असं म्हणजे इतकं तेज येतं ना माझ्या घरामध्ये की तुम्हाला काय सांगू. आणि बघू शकता तुम्ही. आता तुम्ही म्हणा ताई खिडकीमध्ये तू किती पसारा ठेवलेला आहे, पण काय करणार, माझ्या शिवणाचा व्यवसाय, तर पसारा राहीलच माझ्या घरामध्ये थोडाफार. बघू शकतात तुम्ही किती सुंदर सुंदर असं तेज आलेलं होतं. आणि परत मग गुरुवारी मी काय केलं ना, फक्त लक्ष्मीचे पावलं काढले आणि छोटंसं कमळ काढलेलं आहे, बघू शकतात. कारण आहे ना, माझे महाशिवरात्रीचे कपडे आलेले आहेत माझ्याकडे शिवायला, बघू शकतात. मग त्याच्यासाठी तर बघा छोटेसे असे लक्ष्मीचे पावलं काढले मी आणि ना छोटंसं असं कमळ काढलं मी, बघू शकतात तुम्ही. तर की सुंदर असं छोटंसं कमळ काढलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. तर मला पण रांगोळी काढायची खूप हौस, पण करणार काय, पैशाच्यामध्ये नाही काढता येत एवढी मोठ्या रांगोळ्या. आणि नंतर आहे ना मी ज्वारी उन्हामध्ये ठेवलेली होती वाळवायला, कारण काल आहे ना गजानन महाराजांचा प्रकट दिवस होता, त्यासाठी. तर म्हटलं भाकर आणि बेसन याच्या नैवेद्य दाखवूया, पण काल काही माझं जमलंच नाही, कारण दळणच झालं नाही माझ्या ज्वारीचं, त्याच्यामुळे तर राहून गेलं माझं. त्याच्यासाठी म्हटलं जाऊ द्या, होईल नंतर, बघू आता नंतर कधीतरी. मग मी काय केलं ना, टीव्हीवरती ना सकाळपासून असे भजन वगैरे लावून ठेवते, बघू शकतात तुम्ही. पण मी ना काल असं वेगळं लावलेलं होतं देवीचं, म्हटलं काल आहे ना देवीचंच लावू. त्याच्यासाठी मी काल आहे ना ऐरगिरी नंदगिरी देवीचं महिषासुरमर्दिनीचं भजन लावलेलं होतं. हे भजन ऐकल्याने ना आपलं मन खूप शांत होतं, बघू शकतात तुम्ही. आणि इकडं मी काय केलं ना, मग चहासाठी बसलेली होती, तर म्हटलं चहा चहा प्यायची मला त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. तर ते म्हटलं तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ टाकूया सगळं आवरल्याच्या नंतर. आणि मला टेन्शन होतं ब्लाऊज शिवायचं, म्हटलं चहा आणि बिस्किट, मला चहामध्ये खायला बिस्किट लागतं म्हणजे लागतंच, कारण आहे ना मला पहिल्यापासूनच सवय येते, माझ्या माहेराहूनच सवय आहे की चहामध्ये काही ना काही काही ना काही खायचे. पण काही कारणामुळे ना सासरी आलेली होती, तर आपल्या कुठे सासरी चालतं नाही चालत म्हणून सुटलेली होती. पण परत मला 10-12 वर्ष झाले परत ही सवय लागली मला. तर बघू शकतात, तर या तुम्ही सगळेजण चहा प्यायला. नंतर हे बघा, जे ब्लाऊज मी कटिंग केलेलं होतं ह्या साडीवरचं आहे, तर तेच ब्लाऊज मी स्टिचिंग करायला घेतलं, पण त्याचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला दाखवता आला नाही, कारण मला पण माहिती नव्हतं की तो व्हिडिओ नाही आहे. मी जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करायला घेतला तेव्हा मला कळलं की अरे त्याचा तर ब्लाऊजचा व्हिडिओच आलेला नाही आहे. तर मी माफी मागते तुम्हाला सगळ्यांना की त्याचा व्हिडिओ आलेला नाही आहे. पण आहे ना ते ब्लाऊज शिवताना खूप त्रास दिला मला, कारण डिझाईनचं हाताचं होतं ते तर पटकन शिवलं गेलं आणि मी ते आकारानुसारच शिवलं, कारण म्हटलं कसं करू कसं करू तेच होतं माझ्या मनाला. तर मी त्याला आकार देऊन त्या ब्लाऊजला अशी पायी स्टिचिंग केली, बघू शकतात तुम्ही. आणि त्यानंतर हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज होते, ते पण काय मेहंदी कलरचे, पण ह्याच कस्टमरचे ब्लाऊज होतं, तर त्यांना हे सगळं मला रेडी करून द्यायचं होतं, बघू शकतात तुम्ही. पण परत मी संध्याकाळी चहा घेतला आणि चहा घेतल्याच्या नंतर मग म्हटलं यांना पहिले चहा घेऊन घेऊ, कारण मला झोप लागत होती खूप, बघू शकतात तुम्ही. आणि चहा घेतल्याच्या नंतर ना मी तर ना ते ब्लाऊज तिकडं मशीनवर ठेवलेलं होतं, त्याचं ब्लाऊज घ्यायला गेलेली होती पण विसरले. तर असं म्हणजे विसरपुड्यामध्ये ना आपल्याला 10 वेळा उठ पैस उठ पैस करावं लागतं. तर म्हटलं पहिले याचा व्हिडिओ टाकूया तुम्हाला की या ब्लाऊजचा, कारण हा ब्लाऊजचा व्हिडिओ मला टाकायचं होतं तर राहून केलेला होता. तर बघू शकतात तुम्ही.
किती सुंदर असं हे ब्लाऊज आहे आणि त्याला मागे खडी आहे. या ब्लाऊजमुळे ना माझ्या 4-5 सुया तुटल्या, बघू शकतात तुम्ही. तर मैत्रिणीनं अशा ब्लाऊज जर आले ना, तुम्ही सुयांचे एक पॅकेट घरात आणूनच ठेवा, कारण कधी सुई तुटेल पता लागत नाही ना, आपली ऐन वेळेवर पंचायत होते. आणि याच्यामुळे काय होतं, दुसऱ्यांच्या पण ब्लाऊज स्टिचिंग करायचे अटकून जातात. तर बघू शकता, याला मी 3-4 प्रकारच्या दोऱ्या लावलेल्या होत्या आणि 3-4 प्रकारचे लटकन काढलेले होते, बघू शकतात तुम्ही. आणि मी ना वरती असं साधं पानकडा घेतला आणि खालून असा उलटा पानकडा घेतलेला आहे आणि खाली त्याला दोरी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि कटोरी ब्लाऊज आहे, कपडा असेल वेगळा कपडा या, तर बघू शकतात. आणि ह्याच कस्टमरचे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे आता पुढे, त्याच कस्टमरचे ब्लाऊज आहेत, म्हणजे या साडीवरचे. ते या साडीवरचे ते ब्लाऊज बघू शकतात तुम्ही. तर हे त्यांना ना त्यांच्या घरी लग्न झालं तर जागरतामध्ये मिळालेली होती ही साडी आणि ब्लाऊज बघू शकतात तुम्ही. तर त्या साडीवरचे हे ब्लाऊज बघू शकता. त्या ब्लाऊजने मला इतकं शिवायला त्रास दिला की पूर्ण म्हणजे 5-6 तास केले या ब्लाऊजमध्ये माझे स्टिचिंग करण्यामध्ये, बघू शकतात तुम्ही. याला आणि कपड्याची दोरी पण उरली नाही. खूप ट्राय केला कपडा वाचवण्याचा, पण लांब हात असल्या कारणाने याचा कपडा उरलेला नाही आहे, बघू शकतात. आणि यांना जायचं होतं महाकुंभला, तर मला नंतर माहिती पडलं की यांच्या महाकुंभला जायचं कॅन्सल झालेलं आहे, रिझर्वेशन मिळालेलं नाही आहे त्यांना म्हणून. पण मग त्यांनी सांगितलेलं होतं आमच्या जाणं कधी निघालं तर ऐन वेळेत तू काय ऐन वेळेवर आपण कसं काय देणार आहेत शिवून. म्हणून मी काय केलं, रेडी करून ठेवलेलं होतं त्यांचे ब्लाऊज. त्यांना जाणार आहो का नको जाणार आहो, फक्त ते बोललेले होते मला की मेरा तिकीट मतलब हम लोगों का तिकीट निकालने के लिए बोला है, तो अगर हो जाएगा कंफर्म तो हम लोग चले जाएंगे, ऐसा ये कस्टमर बोला था मुझे. फिर नंतर मग बघू शकता तुम्ही, साडीला आपली फॉल पिडिंग पण करून झालेली होती, बघू शकतात. पण कसं असतं ना, आपलं म्हणजे किती हे झालं त्यांचं तिकीटमुळे त्यांचं कॅन्सल झालेलं जायचं, बघू शकता तुम्ही. तिकीटमुळे त्यांचं जायचं कॅन्सल झालेलं आहे. तर सो आता आपण पण काय करणार आहे, गर्दीच एवढी चालू झालेली महाकुंभला की आपल्याला जळगावपर्यंत पण तिकीट मिळणं मुश्किल झालेलं आहे, बघू शकतात. आता तुम्ही म्हणाले ताई मधूनच कुठं उठून गेले, तर आहे ना मला आहे ना कॉल आलेला होता, मी कॉलवर बोलत होते, तर म्हटलं तुम्हाला नंतर भेटते म्हटलं त्याच्यासाठी. तर असं म्हणजे तो बुधवार आणि गुरुवार असा माझे दिवस गेले दोन, बघू शकता तुम्ही. तर माझे व्हिडिओ बघत असेल लाईक सबस्क्राईब करा. चला बाय.